सामाजिक कार्य हे केवळ मोठमोठ्या घोषणांतून सिद्ध होत नाही, ते दिसतं प्रत्यक्ष कृतीतून, वेळ आल्यावर न बोलता उचललेल्या जबाबदारीतून. सहा जून, पालघर ग्रामीण रुग्णालयात एक रुग्ण देविका वसंत बालशी गंभीर आजाराने उपचार घेत होती. तेव्हा अचानक तातडीने ए पॉझिटिव्ह रक्ताची गरज निर्माण झाली. कुटुंबियांची अवस्था चिंतेत होती, वेळ हातातून जात होती. तेव्हा त्यांना आठवला एक विश्वास, यारी दोस्ती ग्रुप. समाजात निरपेक्ष सेवा देणारा तरुणांचा एक कार्यशील गट. रुग्णांच्या नातेवाईकांनी संपर्क साधताच ग्रुपचा सदस्य जयेश वटा यांनी कोणताही विचार न करता पुढाकार घेतला. ते थेट चिल्लारहून पालघर ग्रामीण रुग्णालयात पोहोचले आणि तात्काळ ए प्लस रक्तदान केलं. त्या एका पिशवीत रक्त होतं, पण त्यात विश्वास, नाती आणि माणुसकीचं सामर्थ्यही होतं. हा प्रसंग केवळ रक्तदानाचा नव्हता, तो एका तरुणाच्या सजगतेचा, एक संवेदनशील समाज घडवण्याच्या दृष्टिकोनाचा होता. जयेश वटा यांच्या कृतीमुळे एका रुग्णाला दिलासा मिळाला तर अनेकांना प्रेरणा. यारी दोस्ती ग्रुप हा केवळ एक मित्रांचा गट नाही, तर तो आरोग्य, शिक्षण, पर्यावरण आणि आपत्कालीन मदतीसाठी कायम तत्पर असलेला विश्वासाचा हात आहे. या ग्रुपने आतापर्यंत अनेक गरजूंना वेळेवर मदत केली आहे आणि त्यातून समाजात एक सकारात्मक ऊर्जा पसरली आहे. ही फक्त मदत नाही, ही आहे जबाबदारी. ही फक्त सेवा नाही, ही आहे आपलीच माणसं म्हणून उचललेली एक नाळ. कारण रक्तदान ही केवळ वैद्यकीय गरज नाही, ती माणुसकीची साक्ष आहे. The police news bureau, Palghar.